नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 11 मार्च रोजीचा धुळेचा गिरगाय बाजार दाखवतोय. आता ही छोटू कुरेशी आणि बंटी कुरेशी तुम्हाला आपण दावण दाखवतोय. यांचा दावणीला नेहमी 20 ते 25 गिर गाय अवेलेबल असतात. पोरबंदर साईडच्या गिर गाय त्यांनी आणलेल्या असतात मित्रांनो. गुजरात साईडची त्यांची खरेदी राहते. स्पेशल त्यांचा एक भाऊ तिथं खरेदीसाठी आहे. गायींची क्वालिटी वगैरे बघून घ्या. तुम्हाला आपण एक एक गाईची किंमत पण सांगणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, बंटी कुरेशी आणि छोटू कुरेशी यांच्या दावणीवरती आता एक गाईचा व्यवहार झालेला आहे. तर तुम्हाला कितीमध्ये हा व्यवहार झालेला ते आपण तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहोत. नमस्कार दादा, कुठले आहे तुम्ही?
पाचोरा पासले मोंढाळा.
पाचोऱ्याजवळ का?
हा.
बरं, आता गाईचा व्यवहार झालेला आहे. कितीमध्ये घेतलेली गाय? 55,000ला घेतलेली का? तर बघा मित्रांनो, 55,000ला ही गाय घेतलेली. आता दूध वगैरे चेक केलं जात आहे, सड वगैरे चेक केले जात आहे. गाय बघा तुम्ही, 55,000ला या गाईचा व्यवहार झालेला आहे. पाचोऱ्याजवळचे म्हणजे पाचोरा समजून चला तुम्ही. हे बघा, जर तुम्हालाही गाई खरेदी करायच्या असल्यास तर इथं तुम्ही इथं येऊ शकता दावणीवर. बरं, नमस्ते छोटू भैया, कितने गाय आप आज अपने पास?
नमस्ते। 16-17 में।
16-17. हमेशा अपने पास इतनी गाय रहती है?
रहती। कल भी तो आई गाड़ी।
बरोबर. कल गाय गाड़ी आप हर सोमवार को गाड़ी थी कि अपनी? हर सोमवार को गाड़ी, रविवार सोमवार को गाड़ी आ जाती है अपने वाली.
रविवार को सोमवार को आती।
बरोबर. अभी ये जनेली क्या गाभण आहे?
जाओ निकालो।
हे गाभण आहे. तर बघा मित्रांनो, गायची क्वालिटी बघा तुम्ही आता.
निकालो बाहर।
हा, बाहेर निकालो. आता ही गाय गाभण आहे. गायचं सड वगैरे कास वगैरे बघा तुम्ही आता, एवढं जबरदस्त आहे. हे बघा, आता गाई बघा मित्रांनो तुम्ही, एकदम म्हशीसारखी गाय. हे बघा, कास बघा, सड बघा तुम्ही, जबरदस्त क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
और दांतों में चार है।
दांतों में चार है.
हाँ, दूसरा पेट जनेंगी।
अभी दुसरा मित्रांनो गाय बघा तुम्ही आता, काय जबरदस्त गाय आणलेली आहे छोटू भाऊनी. बघा, क्या कीमत है छोटू भाई इसकी?
95।
95 बोलने की. और दूध कितना देगी ये?
दूध देंगी टाइम का 16-17 लीटर दोनों टाइम का।
दोनों टाइम का 16 से 17 लिटर दूध देगी. तर बघा मित्रांनो, गाय बघा, दोघं टायमाला 16-17 लिटर दूध देईल. 95,000 रुपये गायची सांगायची किंमत आहे. बघा कान वगैरे असल गिर आहे.
असल गिर है। हाँ, दांतों में भी चार है। ये देख,
दातों में सिर्फ चार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण दात दाखवतोय.
दे दे दांत।
हे बघा, फक्त चार दाती आहे.
ये देख।
हा हा, चार दात आहे. दुसरे में अभी
हाँ, दूसरा जनेंगी।
दुसरा जनेंगी अभी.
हाँ,
तर बघा मित्रांनो, फक्त दुसऱ्यामध्ये आता जनणारी ही गाय. गायची क्वालिटी बघा, 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. एक नंबरची क्वालिटीची गाय आणलेली त्यांनी.
ये भी गाभन है।
हे बी गाभण आहे. तर बघा मित्रांनो, आता ही सुद्धा गाभण गाय आहे. हिचं पण कास वगैरे सड वगैरे बघा तुम्ही, एक सारखे सड आहे, कारण की ती स्वतः चेक करून आणतात मित्रांनो. हे बघा, ही पण बघा मित्रांनो, मॉडेल बघा मित्रांनो तुम्ही, जबरदस्त आहे. एकच नंबरच्या क्वालिटीचे गाय आणत असतात ती. इसकी क्या कीमत है छोटू भाई?
इसकी 82 है ना.
इसके 82,000. दूसरे में के पहले में?
दूसरे में, दूसरे में, दूसरे में जनेंगे, पहले में हो गए.
ये भी दूसरे में. पहिले में हो गए, अभी दुसरे में जनेगी. तर बघा शेतकरी बांधवांनो, गाय वगैरे बघून घ्या तुम्ही. आत्ता दुसऱ्यामध्ये जनणार आहे. गायची क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची गाय आणलेली. तुम्हाला आपण कास पण दाखवतो. हे बघा, एक कास वगैरे बघा, हे सड वगैरे बघा.
आ जाएगा तू.
ये काय एक कैसी है? गाभन है क्या जनेली?
हाँ, ये भी गाभन.
ये भी गाभन है. अपने पास आज ज़्यादा गाभन गाय है क्या? बरोबर.
ले जोड़ा कर लेगा.
तर बघा मित्रांनो, हिची पण कास वगैरे बघा तुम्ही आता, एकच नंबर कास वगैरे आहे बघा. कास सड बघा तुम्ही, एक सारखे सड आहे बघा. हे बघा, एक सारखे सड आहे. इसका कितना बोला छोटू भाई?
इसकी 85 है.
85 इसके बोल रहे हैं क्या? बरोबर. तर मित्रांनो, याचे 85,000 रुपये सांगायची किंमत आहे. गाय वगैरे बघा, गायचा माथा वगैरे बघू शकता.
रात दे नस्ल लेके ना की.
<clears throat> माथा वगैरे बघा मित्रांनो, उंच माथा आहे.
उसकी भी नस्ल दे.
आणि हिची पण कान वगैरे बघा, हिची पण जात वगैरे बघू शकता तुम्ही. एक नंबरची क्वालिटीच्या गाय आणत असतात नेहमी. दुसरे में घे भी.
हाँ, दूसरे में, सब दूसरे में है, पहले दूसरे में है बस.
<clears throat> आज अपने पास ज्यादा से ज्यादा पहला दूसरा है और अपने पास हमेशा यही रहता. बरोबर, चलेगा. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे नेहमी दुसऱ्या वेतातला गाई जास्त आणलेली असतात त्यांनी. बघा गाईची कास वगैरे बघा, तुम्हाला आपण पूर्ण गाय फिरून दाखवतोय. हे अंदाजा कैसे दूध देगी छोटू भाई?
दूध तो देखो 12, 13, 14, 10 से नीचे देने का सवाल ही नहीं है इनको.
10 से नीचे देने का सवाल ही नहीं है. बरोबर बरोबर.
10 से ऊपर ही दूध पार
तर बघा मित्रांनो, 10च्या पुढे दूध देणाऱ्या गाई.
बना जोड़ेगी.
हे बघा गाई बघा तुम्ही.
नहीं, मोटर लगा दोनों. बस बस बस. उठा बांधिया, तेजी करके बांधिया.
तर मित्रांनो, जर तुम्हाला गाय खरेदी करायचं असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला असतो, त्यांच्याकडून दुधाची गॅरंटी वगैरे राहते. इथं जर चेक करू शकता तुम्ही, दोन टाईम, दोन किंवा तीन टाईम इथं पण तुम्ही दूध चेक करू शकतात. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असल्यास, जर घरी घेऊन जायची तर तिथं पण घरी पण घेऊन जाऊ शकता तुम्ही. एवढा विषय. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर थोडं इथं चेक वगैरे करून गाय खरेदी करत जा, कारण की विषय असा आहे, त्यांच्या पण काही कोणाच्या घरच्या गाई नाही, ते त्यांचा व्यापार आहे. ते तोंडावर कोणी आपल्याला चांगलं सांगतं, तर त्यासाठी तुम्हाला स्वतःला इथं व्यवस्थित गाय चेक करायची. मग नंतर कसं आहे, आम्ही व्हिडिओ पाहून आलो होतो आणि आम्हाला गाया अशी निघाली, तशी निघाली. हे प्रत्येक शेतकऱ्याची समस्या असते. पण जे नेहमी ज्यांच्याकडं गाई असतात ते कधीच त्यांची ही तक्रार राहत नाही मित्रांनो, कारण की ते व्यवस्थित चेक करूनच गाई वगैरे घेतात, गाय गडबडीमध्ये घेत नाही. आणि जे पहिल्यांदा घेणारे आहेत ते गाय गडबडीमध्ये गाई खरेदी करून घेतात. अरे वा, हे बी गाभण. तर गाई बघा मित्रांनो, ही सुद्धा गाभण आहे. गाईची हाईट वगैरे बघा तुम्ही, हाईट, कान, माथा वगैरे सर्व बघा तुम्ही.
सब देख साहब.
अरे वा, आणि कास सड पण बघा. कितना दिन बाकी छोटू भाई इसको?
सब गायें ऐसी लेंगी, कोई 4 दिन ले, कोई 6 दिन ले, कोई 8 दिन ले.
4-5 दिन वाली अपने पास सब.
8 दिन से पहले पहले जन जाएंगी सब.
बरोबर, 8 दिन से पहले सब जन जाएगी. इसका कीमत कितना बोल रहे हैं?
इसका भी 85 है.
इसका भी 85,000 बोल रहे हैं. ये भी
ये भी दांतों में चार है, दो दांत की, चार दांत की है सब.
सब अपने पास दो दांत, चार दांत गाय है.
हाँ.
बरोबर. ये भी देख, 12-13.
12-13 रंगे रंग से.
12.
कोई भी बोल दे 20 लीटर दे, 22 लीटर दे.
बरोबर. तर मित्रांनो, जर आता यांच्या दावणीला नेहमी म्हणजे 10 लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या गाय असतात.
गाय के काश देख के मालूम पड़ जाता ना.
आता ही गाय चालू जनलेली आहे बघा. हे बच्चा पण बघा तुम्ही. कब हे दो दात कब जनी थी?
ये दो दांत है. हाँ, रात को नहीं, रात.
हे रात को. तर बघा मित्रांनो, रात्री जनलेली गाय बघा तुम्ही आता. फक्त हे बघा, हे बघा, गोरा दिलेला आहे का?
ये रात को नहीं, ये गोरा.
अरे वा. तर बघा मित्रांनो, गोरा आहे गाय बघा तुम्ही आता. बघा मित्रांनो, एवढी भारी जातीवंत गाय आहे ओरिजिनल मध्ये मित्रांनो, बघून घ्या तुम्ही आता. ही दाताला फक्त दोन आहे.
देख, दोन दांत है, दांत भी देख. हाँ, दोन दांत है देख.
आता हे बघा, हे बघा, दोन दात बरोबर. नस्ल एक नंबर है इसकी.
नस्ल नस्ल ही लाते हैं अपन.
हाँ, जात बड़ी है, क्योंकि देखो अभी से उसका माथा पूरा उल्टा माथा है, कान बड़े,
हाँ, उल्टा ही देख. और ये तो सींग भी.
सिंग भी देख लो बरोबर.
तो ये भी पहला पेट में, ये भी दो दांत है.
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा गाय बघा. हे पहिले में क्या छोटू भाई?
हाँ, पहले में.
क्या कीमत है इसकी?
इसकी वही 75.
इसके 75 बोल रहे हैं. ये कैसी चलेगी दूध को?
ये भी 10 लीटर चलेगी. मैंने 5, 5.5 लीटर रात को निकाला इसका.
5.5 लीटर आपने रात को निकाला है.
5 लीटर तो निकाला मैंने.
बरोबर. तर बघा, 75,000 रुपये कीमत है इसकी. अरे वाह, बहुत बढ़िया. और ये वाली?
ये बच्ची, ये भी कल जनी है.
ये भी कल जनी है.
हाँ.
ये भी 10 वाली.
हाँ, अभी है 9-10 लीटर दूध है कच्चे में.
उसका कितना? अभी 9-10 लीटर है. उसका कितना कीमत बोल रहे छोटू भाई?
इसका 72,000 है.
इसके 72,000. तर बघा मित्रांनो, हिची 72,000 रुपये किंमत आहे. आता ही गाय बघा तुम्ही, हे बघा गायची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे.
मैंने
तर गाई वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणलेली आहे. हिचा पण कान वगैरे माथा वगैरे बघा, हे बघा जबरदस्त आहे. हे कास बघा,
करो नीचे करो, बच्ची उसके नीचे
बच्चे आहे नीचे का कालवड आहे. तर बघा कालवड दिलेली आहे गायीने आणि त्या गायीने दिलेला आहे गोरा. हिची 75 आहे, हिचे पण 75, हिचे 72 आहे. तर बघा मित्र, हिचे 75 आणि हिचे 72 सांगायची किंमत आहे. ही व्यक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त 100% होईल. या गाई बघून घ्या तुम्ही. आता 9-9 10-10 लिटर आता सध्या गाई दूध देतील.
ये एकदम सुख से लगे तो लेने की.
बरोबर, सुख से आराम से लगे तो लेने की.
ये बुआरी चिपका लो थोड़ी नहीं लाता मारते दूध नहीं दे मैं
अगर बरोबर, और कोई चेक करना चाहता इधर जागे पे भी चेक करा देंगे दूध.
चेक करा देंगे ना। दो टाइम
बरोबर. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला जागावर 2 टाइम दूध चेक करायचं असेल ते सुद्धा तुम्हाला चेक करून दाखवून देतील. तर बघा मित्रांनो, आता एक बघा, कब जनी थी छोटू भाई?
इसको हो गया 8 दिन
8 दिन हो गए जनने को. तर बघा मित्रांनो, हिला 8 दिवस झालेले जनाला. अभी दूध कितना है अभी इसको?
अभी है 9 लीटर.
अभी 9 लीटर चालू है. इसका क्या?
आंचल बावला देख कैसा उसका
तर बघा मित्रांनो, आचाल बावला बघा, कास सड बघा तुम्ही आता एक सारखे सड आहे.
हिंडोल पीछे से अब
हे बघा, तुम्हाला मागून पण आपण दाखवून देतो. हे बघा गाय बघा तुम्ही.
असली नीचे है.
और बचेडी दी है, क्या भाव इसका?
इसके 70,000 है.
70,000. तर बघा मित्रांनो, आता 70,000 ही सांगायची किंमत आहे. किमतीवर कधीही जाऊ नका तुम्ही, व्यापार असल्या कारणाने तशा किमती सांगाव्या लागतात त्यांना. व्यवहारात कमी जास्त होईल.
जात दे जात.
जात तो बढिया आहे. तर बघा मित्रांनो, हिचा पण माथा वगैरे बघा तुम्ही, उंच माथा आहे, कान पण बघा तुम्ही, एक नंबर जातीमध्ये आहे मित्रांनो. या हे बघा प्युअर गिरमध्ये आहे. बरोबर. तो अपने तरफ से इधर से दूध की चेक कर सकते हैं, घर की बोली रहेगी.
आप 2 टाइम 3 टाइम चेक करके ले जाओ तो आप मन भर जा दूध में तो ले जाने की, अगर नहीं भरे तो छोड़ देने की, अगर सौदा भी हो जाता तो.
हाँ हाँ, बरोबर बरोबर. घर की भी बोली रहती क्या अपनी?
घर की जब रहती है देखो यहाँ से लेके जाएंगे तो वो भरोसे महाराज जब भी बोली रहती, अगर यहाँ से चेक करके गई मेरी कोई गारंटी नहीं है.
हाँ हाँ हाँ, अगर ये बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, इथं
और गाबर लेंगे तो अंकी और आंचल की बोली रहेंगी, यहाँ भी और घर भी.
बरोबर. आणि गाभण गाय घेतली तर तिची फक्त मायांची गॅरंटी राहणार आहे आणि सडांची गॅरंटी राहील, बाकी काहीच गॅरंटी राहणार नाही गाभण गायची. जणलेली गायची तर तुम्हाला दूध चेक करायचं आहे. बरोबर.
उसको 11 लीटर दूध है.
इसको 11 लिटर दूध आहे क्या? तर गाय बघा मित्रांनो, हिची पण हाईट वगैरे बघा, मोठी गाय आहे. 11 लिटर दूध चालू आहे या गाईला. गाईची क्वालिटी बघा तुम्ही आता. हे बघा कास वगैरे सड वगैरे बघा तुम्ही, मोठे मोठे सड आहेत.
हे बघा, कास पण बघा. क्या किंमत है छोटू भाई इसके बोलने की?
इसके 80 है रुपये।
बोलने की 80,000. तर बघा मित्रांनो, सांगायची किंमत 80,000 रुपये. याची पण परत व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. ही फक्त सांगायच्या किमती आहे तिथं.
और बछड़ी नीचे इसको भी.
और बछेडी नीचे आहे, बरोबर. तर बघा मित्रांनो, बच्चे दिलेली आहे. जर तुम्हाला काही खरेदी करायची असल्यास संपर्क करून घ्या तुम्ही. तुम्हाला परत आपण आजकाल बावला दाखवून देतो मित्रांनो, कास वगैरे दाखवतो. हे बघा.
और ये नहीं वो क्या बोला था?
हे बघा, ही त्यांची दावण आहे, नेहमीची दावण आहे. कधी या तुम्ही, त्यांच्याकडे गाई असतातच. पण त्यांची रविवारी आणि सोमवारी नेहमी गाडी येते गायींची. आता बघा, ही एक गाय आहे.
ले ले ले, इसको भी उड़ा दे।
कितने दिन के जनेल है छोटू भाई?
इसको हो गए होंगे 6-7 दिन हो गए होंगे इसको भी।
अभी 6 से 7 दिन हो गए इसको. तर बघा मित्रांनो, 6-7 दिवसाची जनलेली आहे. तर कास पण बघा इथं. दूध कितना है इसको?
12 लीटर दूध है इसको।
इसको 12 लिटर दूध आहे. अच्छा दूध आहे. तर बघा मित्रांनो, गाईवरती जाऊ नका तुम्ही, 12 लिटर गाईला दूध आहे.
तूने सब यहाँ चलो वाला।
बरोबर, बहुत बढ़िया. क्या किंमत है छोटू भाई इसकी?
इसकी 72 है यार।
72,000. तर मित्रांनो, गाईचे 72,000 रुपये सांगायची किंमत आहे. गाईचा म्हणजे देखण्यावर जाऊ नका, एखादी गाई दिसायला तशी दिसते आणि 12 लिटर दूध आहे हिला. एखादी गाई दिसायला छान दिसते पण दूध राहत नाही तिला काही वेळेस, तरी दिसायला अशी आहे पण 12 लिटर दूध आहे या गाईला.
आंचल बावला देख गैप कितना।
और गॅप पण बघा मित्रांनो, आणि मोठे मोठे सड पण एक सारखे आहे बघा. बरोबर, चलो लो. आता एक बघा मित्रांनो, ही गाई सुद्धा जनलेली आहे. जनेली का भैया?
हाँ चलेगा चलेगा। इसको भी 12 लीटर दूध है।
हे किती? इसको सुद्धा. तर बघा मित्रांनो, हिला सुद्धा 12 लिटर दूध आहे.
जैसे गोरा भी देख हसल वाला।
आणि गोरा दिलेला आहे मित्रांनो, बघा किती जबरदस्त गोरा आहे बघा तुम्ही.
देख गोरा कितना गोरा दे कितना गोरा।
आतापासून बघा मित्रांनो, एवढा जबरदस्त दिसतोय.
देख कान, देख कान कितने बड़े हैं उसके।
आतापासून त्याचे कान वगैरे बघा मित्रांनो, एवढा जबरदस्त आहे बघा.
देख
बरोबर,
नौ से कितने बार है।
मुंह से आगे कान जा रहे इसके. बरोबर. 12 लीटर दूध चालू है इसको.
12 लीटर दूध चालू है।
कितने है बोलने के इसके?
इसके 75।
75 बोलने के, 12 लिटर दूध चालू आहे. तर बघा मित्रांनो, 75,000 रुपये या गाईची सांगायची किंमत आहे. हे बघा, तुम्हाला कास सड बघा तुम्ही एक सारखे आहे. हे बघा, तरी फक्त सांगायची किंमत आहे. 12 लिटर गायला दूध आहे, गोरा दिलेला आहे. आणि गोरा पण बघा मित्रांनो, एवढा जबरदस्त आहे ना एकदम. आतापासून त्याचा
ओरिजिनल है, ओरिजिनल
ओरिजिनल गोरा आहे. तर बघा मित्रांनो, आतापासून त्याचं खान पण, खान सुद्धा बघा मित्रांनो तुम्ही त्याचं.
ये ब्लेड है एकदम। ये देख।
अरे वा. जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असले तर त्यांच्याशी संपर्क करून घ्या. आपण नंबर दिलेला आहे त्यांचा. हा. आता एक बघा मित्रांनो, ही गाभण आहे, हिला टाइम आहे तरी 15 एक दिवसाचा. 15 दिन का टाइम आहे का?
हाँ, 15 दिन का टाइम है।
तर बघा मित्रांनो, 15 दिवसाचा टाइम आहे या गाईला. गाई बघा तुम्ही आता ही. हाँ हाँ, ये भी दूसरे में छोटू भाई?
हाँ, दूसरे में।
क्या है बोलने के इसके?
इसके 75 है।
75. और जनने के बाद क्या अंदाजा है दूध का अपना?
इसकी कैपेसिटी 14 लीटर की।
14 लीटर की कॅपॅसिटी इसकी. तर बघा मित्रांनो, 14 लिटरची कॅपॅसिटी राहणार आहे.
इससे पहले ब्यात में है ना 12 लीटर दिया।
इसने पहिले ब्यात में 12 लिटर. आता ज्यांच्याकडून यांनी खरेदी केलेली मित्रांनो, त्यांनी यांना सांगितलेलं असतं, कारण की शेतकऱ्यांजवळच्या गाई असतात.
अरे हल्की सी देख, ये देख,
हे बघा, खांद वगैरे बघा, कान पण बघा.
दुकान भी देख.
आणि गाई एवढी शांत आहे मित्रांनो, बघा, गरीब पण आहे तेवढीच. 15 दिवसाचा टाइम आहे गाईला अजून. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर आता कसं आहे, थोडं कमीमध्ये मिळणार आहे, कारण की तिला अजून 15 दिवसाचा टाइम एवढं लागलेली नाही, अजून सुटलेली नाही एवढी. त्यामुळे आता तुम्हाला थोडं कमीमध्ये मिळून जाईल थोडंफार.
आते बावला भी देख, गैप कितना अभी.
हे बघा.
हाँ, गैप देख, गैप 15 दिन का टाइम जरूर है इसको.
15 दिन का टाइम है.
चीज है इसको बोलते.
चीज बोलते इसको, बरोबर. तर बघा मित्रांनो, आता ही दावण बघा त्यांची. आता इकडं बच्चे, एक बच्चा इकडे आहे, एक इकडे आहे, एक इकडे आहे, इकडे आहे. सर्व तंदुरुस्त बच्चे मित्रांनो, एकही गाईचं मेलेला बच्चा नाही आहे. हे बघा, हे गाय तुम्हाला अगोदर दाखवली आपण. इकडे एक बच्चा आहे, इकडे एक आहे, बाकीचे पुढं बांधलेले आहे.
ये भी 2-4 दिन ले लेंगे जनने को. हाँ, छोड़ के जाएंगे. ये भी 2-4 दिन ले लेंगे जनने को. नहीं, दूसरा
तर बघा मित्रांनो, काही कस्टमर आलेले आहे त्यांच्या दावणीवर. हे बघा.
ये आराम से भरेंगी. ये एकदम गरीब है, शांत है, दांतों में भी चार है, दोन दांत है.
आता तुम्हाला जर काही खरेदी करायचं असल्यास आपण नंबर दिलेला आहे, इथं पण तुम्ही दूध चेक करू शकता, तसं काही नाही. घरी पण घेऊन घेऊन जाऊ शकता तुम्ही. एवढं आहे, गाई खरेदी करताना व्यवस्थित दूध वगैरे चेक करून, गाईची खात्री करून, सड वगैरे चेक करून गाई खरेदी करा.
सब जगह भी नस्ल है.
गाभण गाई राहणार आहे, तिची फक्त मायांगची आणि जे सड वगैरे राहतं त्याचीच गॅरंटी राहते. सडचं काय राहतं मित्रांनो, सड इथं फोडून तुम्हाला दाखवून देतील. फक्त मायांगची गॅरंटी राहते गाभण गायची, दुधाची गॅरंटी राहत नाही गाभणची.
छोटी गई.